लोकसभेचे विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाच्या वतीने मतदान चोरीचा केलेला प्रकार उघडकीस आणून दाखवला. यामुळे देशाची लोकशाही आणि संविधान धोक्यात आले आहे. सामान्य जनतेला हे आवडले नसून या निवडणूक आयोगाच्या आणि भाजप सरकारच्या विरोधात मेणबत्ती आणि मशाल आंदोलन पेट्रोल पंप चौक तिवसा येथे चौदा ऑगस्ट रोजी रात्री सात वाजता तालुका काँग्रेस कमिटी आणि शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीने ही निदर्शने करण्यात आली. मेणबत्ती आणि मशाली जाळून यावेळी निवडणूक आयोगाच्या आणि भाजप सरकारच्या मतचोरीचा निषेध व्यक्त करण्यात आला. तालुक्यातील आणि शहरातील उपस्थित लोकांना चित्रफीत दाखवून निवडणूक आयोगाने आणि भाजपाने संगनमत करून कशाप्रकारे मतांची चोरी केली आहे याबाबतचे पुरावे आणि पत्रकार परिषदेतील माहिती चित्रफितीद्वारे दाखवण्यात आली. लोकशाही आणि संविधान धोक्यात आणणाऱ्या निवडणूक आयोगासारख्या यंत्रणेला भाजपाने हाताशी धरून सामान्य जनतेला दिलेल्या मतदानाचा अधिकारावर गदा आणलेला आहे, असा सूर यावेळी या आंदोलनादरम्यान उपस्थित नागरिकांनी उमटविल्या. यावेळी जोरदार नारेबाजीने राष्ट्रीय महामार्ग पेट्रोल पंप चौक तिवसा दणाणून गेला. सरकारच्या चुकीच्या ध्येय धोरणाविरोधात घोषणाबाजी करत मेणबत्त्या आणि मशाल घेऊन शेकडो कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी मार्च केला. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.
भारतातील सर्वोच्च आणि विश्वासार्ह असलेली संस्था म्हणजे निवडणूक आयोग. या निवडणूक आयोगाने आपली प्रामाणिकता आणि आजवर झालेल्या निवडणुकीचं सत्व हे भाजप सरकारच्या चरणी गहाण ठेवलेलं आहे आणि मोदी आणि अमित शहा सारख्या तडीपार असलेल्या लोकप्रतिनिधींच्या मार्गदर्शनात, त्यांच्या दबावामध्ये ज्या पद्धतीनं ईडी, सीबीआय काम करत आहे, ज्या पद्धतीनं विविध संस्था काम करत आहे, त्याच पद्धतीनं निवडणूक आयोगानं लाखो करोडो मतांची चोरी करून या भारतातील अनेक राज्यातील झालेल्या निवडणुकामध्ये सत्ता हस्तगत केली. अरे, मैदानात येऊन प्रामाणिकपणे लोकांची जनसेवा करून मतांची खिरापत स्वतःच्या पदरात पाडून घेणारा खरा लोकप्रतिनिधी असतो. परंतु चोट्ट्या भावना, चोट्टे विचार आणि चोरी करणारे तडीपार लोकप्रतिनिधी या देशाला लाभलेले आहे आणि म्हणून त्यांचे निवडून आलेले आमदार असतील, भाजपची मध्य प्रदेशमधील सत्ता असेल, कर्नाटकमधील सत्ता असेल, महाराष्ट्रातली सत्ता असेल, या सर्व सत्ता त्यांनी ओटांची चोरी करून, मतांची चोरी करून निवडणूक आयोगाला हाताशी धरून केलेली आहे. आणि म्हणून चोर लोकांना या पुरोगामी महाराष्ट्रात, या देशामध्ये ज्यांनी आपलं रक्त सांडवलं, उद्या आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे, या स्वातंत्र्य दिनासाठी लाखो हुतात्म्यांना बलिदान दिलं, त्यांच्या बलिदानाची किंमत या भाजपच्या चोट्ट्या नेत्यांना, चोट्ट्या लोकप्रतिनिधींना लोकप्रतिनिधीला नाही. आणि म्हणून राहुलजी गांधी विरोधी पक्षनेता लोकसभा यांनी या पुराव्यासह सर्व गोष्टीचा पर्दाफाश केला आणि म्हणून या देशाचे माजी निवडणूक आयुक्त हे या युरोप देशातील माल्टा या प्रदेशात लपून बसलेले आहे. निवडणूक आयोगाने आपली वेबसाईट बंद केलेली आहे. याच्यापेक्षा आणखी काय पुरावे दिले पाहिजे? या विभागाचे आमदार, माजी आमदार यशोमती ठाकूर यांनी सुद्धा रिट पिटिशन नागपूर उच्च न्यायालयात दाखल केलेली आहे. जे लोक मतांची चोरी करून सत्तेत आले, ज्यांना जनसेवेचा वसा नाही, ज्यांनी दहा पक्ष बदलवले, ज्यांची निष्ठा नाही, जे गद्दार आहेत, ते गद्दार फक्त या महाराष्ट्राचं महाराष्ट्राला ओरबडून इथले उद्योग गुजरातला नेत आहेत. शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने पुसली आहे, बेरोजगारांची, सुशिक्षितांची बेरोजगारी वाढत आहे. अशा सरकारने चोरी करून सत्ता हस्तगत केली. येणारा काळ या महाराष्ट्रासाठी, या देशासाठी धोकादायक आहे. आणि म्हणून सर्व जनतेनं, सर्व लोकांनी चोट्ट्या नेत्यांना, चोट्ट्या मुख्यमंत्र्यांना, चोट्ट्या पंतप्रधानांना लोकप्रतिनिधी समजू नये, कारण त्यांनी लोकशाही आणि संविधानाचा गळा कापलेला आहे. आणि अशा लोकशाही आणि संविधानाचा खून करणाऱ्या, या भारत मातेचा खून करणाऱ्यांना तिरंगा फडकवण्याचाही अधिकार नाही. म्हणून या सरकारचा आम्ही आज जिल्हा काँग्रेस कमिटीच्या सूचनेवरून राहुल गांधींनी जे पुरावे सादर केले त्या पुराव्यासह या ठिकाणी मेणबत्ती आणि मशाल आंदोलन करून या सरकारचा निषेध केला आहे. आणि म्हणूनच हे मेणबत्ती सुद्धा इथं जळलेली आहे. या सरकारचा वाईट काळ सुरू झालेला आहे. येत्या काळात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान, छत्रपती शिवाजी महाराजांची रणनीती, फुले शाहू आंबेडकरांचे विचार, महात्मा गांधीचं, भगतसिंगांचं जे बलिदान आहे ते वाया जाणार नाही. ही ज्वाला पेट घेईल आणि या मोदी सरकारला सत्तेतून, खुर्चीतून खाली उतरल एवढं निश्चित. जय भवानी. मोदी सरकार चोर आहे, चोर आहे, चोर आहे, अरे चोर आहे, चोर आहे. मोदी सरकार चोर आहे. फडणवीस सरकारचं भारत माता की. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या पूर्व.